ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. नीच प्रिया आणि अस्मिता एक डाव स्वतःवरती उलटल्यावरती सुद्धा आणखीन एक कारस्थान करत अर्जुनच्या कपाटातील कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर मिळवणार असतात, परंतु अश्विनमुळे सायली त्यांचा डाव हाणून पाडणार असते. सायली प्रियाच्या हातून ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्या दोघींच्या झटापटीमध्ये ते पेपर जाऊन पूर्णाजीच्या हातामध्ये पडलेले असतात. त्याचवेळी सायली असं नाटक करणार असते की ज्यामुळे प्रियाचा प्लॅनिंग आणखीन एकदा तिच्यावरतीच उलटणार असतो. तर आता प्रिया आणि अस्मिता असं कोणतं प्लॅनिंग करून ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर कसे मिळवणार आणि अश्विनमुळे सायली त्यांचा डाव कसा हाणून पाडणार व अर्जुन ऐनवेळी तिथे पोहोचून ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर कसे गायब करणार ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे प्रियाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य पूर्णाजीला सांगितल्यावरती पूर्णाजीने सायलीला शपथ जरी घ्यायला लावली असली तरीसुद्धा सायलीने त्यांचं लग्न खरं व तिचं अर्जुनवरचं प्रेम खरं आहे असं सांगितलेलं असतं आणि तिथे प्रियाला चांगलंच तोंडावरती पाडलेलं असतं. परंतु प्रिया काही शांत बसत नसते. प्रियाला वाटत असतं की साक्षी कधीच तिच्यासोबत खोटं बोलणार नाही. तिथे प्रिया आता अस्मितासोबत एक मोठं प्लॅनिंग तयार करते. प्रिया अस्मिताला म्हणत असते की मला माहीत आहे की सायली आणि अर्जुन सर्वांशी खोटंच बोलत आहेत, ते सर्वांची फसवणूक करत आहेत. आता आपल्याला त्यांचं सत्य सर्वांसमोर आणावं लागेल. तर इकडे अर्जुन स्टडी रूममध्ये बसलेला असतो. प्रिया अस्मिताला वाटत असतं की अर्जुन स्टडी रूममध्ये आहे म्हटल्यावरती सायली नक्कीच झोपली असणार. मागच्या वेळेला त्यांनी सायलीच्या पर्समध्ये जसा हार ठेवला होता तसंच ते आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर काढणार असतात. त्यांचं प्लॅनिंग चालू असतानाच अर्जुन वरती गेला आहे हे त्यांनी पाहिलेलंच नसतं. जेव्हा त्या दोघीजणी अर्जुन सायलीच्या रूमकडे गेलेल्या असतात तेव्हा त्या रूमचा दरवाजा उघडतच नसतो, कारण अर्जुन ऑलरेडी त्या रूममध्ये गेलेला असतो आणि त्याने दरवाजा आतून लावून घेतलेला असतो. तिथे त्या दोघींचा प्लॅन फसतो, परंतु त्या तिथे शांत बसत नाहीत. दुसऱ्या दिवशी त्या दोघीजणी आणखीन प्लॅनिंगला सुरुवात करतात. अर्जुन सकाळी नाश्ता करून ऑफिसला जाण्यासाठी निघालेला असतो आणि सायली तर तिच्या कामामध्ये गुंतलेली असते. याच संधीचा फायदा घेत प्रिया आणि अस्मिता गुपचूप सायलीच्या रूमकडे निघतात. त्यांना तिकडे जाताना अश्विनने पाहिलेलं असतं. अश्विनला प्रियावरती आता संशय आलेला असतो. अश्विनला कळतं की सायलीताईला त्रास देण्यासाठी या दोघीजणी काहीतरी प्लॅनिंग करत आहेत. त्यानंतर अश्विन सायलीकडे जातो आणि तिला खुणवत म्हणतो की सायलीताई, तुझ्या रूममध्ये कोणीतरी आहे, मला आता आवाज आला. दादा ऑफिसला गेला नाहीये का?
सायली म्हणते की अर्जुन तर केव्हाचाच ऑफिसला गेला आहे. सायलीला संशय येतो की तिथे नक्कीच प्रिया असणार. तर सायली लगेचच तिच्या रूमकडे जाते. सायलीच्या रूममध्ये प्रिया आणि अस्मिताने पूर्ण रूम शोधून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर बाहेर काढलेले असतात. ते पेपर मिळून त्या दोघीही खूप खुश असतात. सायली म्हणते की तू मुद्दाम आमच्या खोलीमध्ये का आलीस? प्रिया, जर तू काही आणखीन प्लॅनिंग करत असशील तर तू ते प्लॅनिंग आत्ताच थांबव. हे तुला सर्व काही खूप महागात पडेल. तेव्हा प्रिया म्हणते की नाटक तर तू करत आहेस सायली. आता हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आमच्या हाती लागलेले आहेत. तुम्ही इतके दिवस खोट्या लग्नाचं, खोट्या प्रेमाचं नाटक करून या घरातील साध्या भोळ्या माणसांना फसवत आलात. परंतु आता बस झालं. तुझे हे नाटक आता मी जास्त दिवस चालू देणार नाही. असं म्हणून प्रिया बाहेर जाते. तर इकडे बाहेर अर्जुन फोनवरती बोलत असतो. त्याच्या एकदम लक्षात येतं की तो त्याची चावी आणि वॉलेट तर रूममध्येच विसरला आहे. अर्जुन लगेचच ते आणण्यासाठी घराकडे परत वळतो. प्रिया तिथून जात असते. इतक्यातच सायली तिला थांबवते आणि प्रियाच्या हातामध्ये असलेले कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर ती हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असते. सायली खूप धडपड करत असते, परंतु प्रिया काही ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर देत नसते, कारण त्याच्याशिवाय सायली आणि अर्जुन हे खोटे नवरा बायको आहेत हे सिद्धच होणार नव्हतं. इतक्यातच त्या दोघींच्या झटापटीमध्ये ते पेपर दोघींच्या हातातून निसटून खाली पडतात आणि सगळीकडे पसरतात. तिथे सर्वजण लगेच गोळा होतात. तिथे कल्पना म्हणते की हे पेपर कसले आहेत? तेव्हा तिथे पूर्णाजी म्हणते या मुलीला एक काम धड जमत नाही, आता हा काय राडा करून ठेवला आहे. सर्वजण ते पेपर गोळा करत असतात. इतक्यातच पूर्णाजीच्या हातामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीच फाईल बघितल्यावरती सायली खूप घाबरते. इतक्यातच अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन विचारतो की तुमचं हे काय चाललं आहे? इतक्यातच पूर्णाजी ते पेपर न बघता अर्जुनकडे वळते. तर तिथे सायली लगेचच स्वतःची वकिली बुद्धी चालवते आणि अचानक चक्कर येण्याचं नाटक करते. सायली पडत असते. इतक्यातच प्रिया तिथे मोठा कांगावा करते. सर्वजण सायलीच्या काळजीत असतात. ते तिला उचलायला जातात. इतक्यातच सायली इशारा देऊन अर्जुनला धोका असल्याचं कळवते. तिथे सायलीचा इशारा अर्जुनला समजत नसतो. सायली सतत त्या लाल फाईलकडे बोट करत असते. अर्जुन लगेचच तिकडे पाहतो तर तिथे पूर्णाजीच्या पायापाशी लाल फाईल पडलेली असते. लगेचच अर्जुनच्या लक्षात येतं की या फाईलमध्ये तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत.
तिथे अर्जुन सुद्धा खूप घाबरतो. तिथे अर्जुनला सायलीकडून धोक्याचा इशारा मिळालेला असतो. तिथे अर्जुन म्हणतो की मम्मा, तुम्ही सायलीला आत घेऊन जावा, तोपर्यंत मी हे सर्व काही पेपर गोळा करतो. त्यानंतर अर्जुन सर्व पेपर गोळा करतो. तो सर्वात आधी ती लाल फाईल उचलतो आणि त्याच्या बॅगमध्ये टाकतो. त्यानंतर कल्पना सायलीला विचारते की अगं सायली, तुला अचानकपणे हे काय झालं? तेव्हा सायली म्हणते की काही नाही, माझ्या आणि प्रियाच्या मध्ये झटापट झाली. मी प्रियाला सांगत होते की यांच्या महत्त्वाच्या कामाच्या आहेत. मी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, तिला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रिया काही एक ऐकून घेत नव्हती आणि त्या झटापटीत माझ्या डोक्याला लागलं, मला चक्कर आली आणि मी पडले. तर तिथे अर्जुन लगेचच चिडण्याचं नाटक करतो आणि प्रियाला म्हणतो की तन्वी, तुझं डोकं काय फिरलंय का? हे माझे किती महत्त्वाचे पेपर्स होते हे तुला माहिती आहे का? आणि तू मला एक सांग, तू आमच्या खोलीमध्ये कशासाठी आली होतीस आणि तू हे पेपर कश कुठे घेऊन जात होतीस? तेव्हा तिथे पूर्णाजी म्हणते की तुम्ही दोघीजण अर्जुनने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या, तुम्ही त्यांच्या रूममध्ये का गेला होतात? तर तिथे चिडलेल्या पूर्णाजीला प्रिया म्हणते की मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. त्यांनी त्यांच्या लग्नाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये कन्व्हर्ट केलं आहे. यांना लग्न, प्रेम या भावना समजतच नाहीत. यांचं सर्व प्रेम आणि त्यांचं लग्नसुद्धा खोटं आहे. ते आपल्याला आतापर्यंत फसवत आले आहेत. तेव्हा तिथे कल्पना म्हणते की तन्वी, मला असं वाटतंय की तू हा विषय आता पुन्हा नको काढायला. तुला काल सायलीने समजावून सांगितलं आहे ना? आणि एवढंच नाही तर तिने काल देवासमोर शपथसुद्धा घेतली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, कल्पना मामी, मी खरं बोलत आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. हे बघा, ते पेपर इथेच पडलेले आहेत आणि हेच ते कॉन्ट्रॅक्ट पेपर्स आहेत. तेव्हा तिथे प्रिया अर्जुनच्या हातातील पेपर्स घेते आणि ती पाहते तर त्यामध्ये एकही पेपर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा नसतोच. तेव्हा तिथे अर्जुन म्हणतो की बघितलंस काय भेटलं का तुला? ही मुलगी माझ्या सायलीला त्रास देण्यासाठी खूप काही करत आहे आणि आजही तिचा हाच प्रयत्न होता आणि तिचा तो प्रयत्न फसला म्हणून ती आमच्या नात्यावरती घाणेरडे आरोप करत आहे. तेव्हा तिथे पूर्णाजी खूप चिडते आणि प्रियाला खूप सुनावते. सायलीने चक्कर येण्याचं नाटक करून अर्जुनला धोक्याचा इशारा दिलेला असतो आणि त्याच संधीचा फायदा घेत अर्जुनने ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर स्वतःच्या बॅगमध्ये लपवून ठेवलेले असतात. सर्वांना सत्य कळण्यापासून ते दोघेजण वाचलेले असतात. तर रूममध्ये आल्यानंतर सायली अर्जुनवरती खूप चिडते आणि ती म्हणते की मागच्या वेळेससुद्धा हे पेपर आईंच्या हातामध्ये पडणार होते, परंतु आपण त्यावेळी कसंबसं वाचलो होतो. तुम्ही हे पेपर ऑफिसमध्ये ठेवा असं तुम्हाला बजावून सांगितलं होतं. जर हे पेपर घरामध्ये राहिले तर खूप मोठा धोका आहे. जर आता ते पेपर प्रियाच्या हातामध्ये लागले असते तर आपण काय करणार होतो सर? तुम्ही अजून मधुभाऊंना सोडवलेलं नाहीये. मी उगाचच इथे राहून खोटं नाटक करत आहे. तर तिथे अर्जुनचं मन खूप दुखलेलं असतं. ठरलं तर मग या मालिकेचे येणारे धमाकेदार ट्विस्ट आणि पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.